शिवशंभू छावा न्यूज आज आपण तेरण्या नदीवर हळदगाव आणि सातेफळच्या जी मध्ये नदी जाते तेरणा नदी तिथे आहेत तर आपण बघू शकता की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडलेला आहे रात्रीपासून जर चार पाच दिवसाखाली किंवा पाच सहा दिवसाखाली जो पावसानं जो ब्रेक दिला होता तो पुन्हा एकदा चालू होऊन रात्री अडीच वाजता पाऊस चालू झाला आता काही अर्धा ते पंधरा अर्ध्या तासापूर्वी पाऊस बंद झालेला आहे तर सातेफळीचे काही नागरिक आपल्यासोबत आहेत त्यांच्याशी आपण काही विचारूया तर तुमच्या शेतामध्ये काय होतं आणि त्याचं नुकसान किती प्रमाणामध्ये झालेलं आहे सर शक्यतो तर शंभर टक्के नुकसान झालेलं आहे सोयाबीन होतं ऊस होता त्याच्यानंतर म्हणजे शेतकऱ्यावर अशी बिकट अवस्था आलेली आहे की महागटल्या पंचवीस वर्षाच्या काल म्हणजे काला, काला का खंडात आज पहिल्यांदा पाऊस एवढा झालेला आहे म्हणजे असं म्हणायचं की तुम्ही तुम्हाला जसं कळत तसं आज पहिल्यांदा एवढा मराठवाड्यामध्ये मराठवाडा कोरडा दुष्काळ असताना या ठिकाणी ओला दुष्काळ पडलेला आहे दुष्काळ पडलेला जे काय सरकारनं तुम्हाला जी जी काय मदत जाहीर केली शेतकऱ्यांना हेक्टरी साडेआठ हजार जाहीर केली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का जर समाधानी नसाल तर किती किती प्रति हेक्टरी किती मदत सरकारनं करायला पाहिजे तर समाधानी ना होत आम्ही सरकारनं फक्त एक करायला पाहिजे की एक पाच सहा पिकाला हमी भाव देऊन ही जे सरकारला म्हणजे मदत मदत देतात ती मदद बंद केली तरी पाहिजे आणखीन एक सरकारनं की जी पूर परिस्थिती परिस्थितीमध्ये आले त्यांना मदत देण्यासाठी शेतकऱ्याच्या ऊसामधन प्रति टनामाग पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच्याशी तुम्ही सहम सहमत आहात का नाही सहमत मी याच्याशी नाही बर ठीक आहे तर आपण बघू शकता की पाण्यानं अतिशय असं रौद्र रूप या ठिकाणी तेरा नदीने घेतलेला आहे कॅमेरामन तुषार सावंत सह शिवशंभू शावा न्यूज हळदगाव सत्य